नमस्कार मैत्रिणी, मी सारिका संतोष कुरवंत. माझं नाव बरेच जणांना माहीत असेल किंवा नसेल, पण खास माझ्या यूट्यूबवरील मैत्रिणीसाठी मी हा आज व्हिडिओ बनवत आहे. मला वेळ नाही तरी पण म्हटलं की वेळेत वेळ काढून आपण बनवूया आणि मोठा न व्हिडिओ करता एकदम शॉर्टमध्ये आपण जे काही आपल्याला माहिती सांगायची ती माहिती सांगूया. आज सकाळी मी एक इंस्टाग्रामवरती माझा व्हिडिओ शेअर केला आणि व्हिडिओ शेअर केल्यानंतर थोड्या वेळानंतरच मला एक रिक्वेस्ट आली आणि मी जाऊन बघितलं मेसेजमध्ये काय आहे, तर मला त्यांनी प्रायव्हेट हे केलं होतं, रिक्वेस्ट पाठवली. मग मी ती ॲक्सेप्ट केली आणि त्यांनी मी जे रिसेलिंग करते ते ब्रासलेट टाकलं होतं त्याच्याबद्दल विचारतोय का की वाटलं मला, म्हणून मी काय केलं तर ती रिक्वेस्ट स्वीकारली आणि मला मी त्याची काय केली, प्राईस कॉपी केली आणि ती प्राईस टाकली. त्यानंतर मला लगेच हाय कुठून आहात तुम्ही असं मला बोलायला लागलं. त्यानंतर मी म्हटलं काय करायचं आहे तुला, तर तो म्हणला की आपण फ्रेंड होऊया आणि गप्पा मारूया. मी म्हटलं मला तेवढा वेळ नाही तुझ्याशी गप्पा मारायला, काय होतं मैत्रीच्या नात्याने आपण बोलूया. म्हटलं मला आहे माझा पार्टनर, म्हणलं मला बोलण्यासाठी माझा नवरा आहे आणि मी त्याच्याबरोबर सगळं शेअरिंग करते, मला काही गरज नाही कोणाची, thank you म्हटलं. तर तुम्ही रागावला का? मी म्हटलं तू जे काही चॅटिंग करतोयस ते जर मी पोलिसाला दाखवलं किंवा मी माझ्या नवऱ्याला दाखवलं तर तुला काय होईल किंवा तुझ्या बाबतीत काय घडेल याचं तुला भान आहे का, असं मी त्याला प्रश्न विचारला. त्यानंतर तो शांत झाला आणि मला म्हणाला की ओके, मी नंतर नाही बोलत किंवा नाही चॅटिंग करत. तर आपण इतकं स्ट्रॉंग राहिलं पाहिजे, आपण इतकं सतर्क राहिलं पाहिजे की एखाद्याने आपला फायदा नाही घेतला पाहिजे. आपण सोशल मीडियाचा वापर करतो आणि सोशल मीडियाचा वापर करताना गैरफायदा घेणारे बरेच लोक असतात की बाबा एखादी अडकली तर अडकली आपल्या जाळ्यामध्ये. आणि मग परत काय होतं, ज्यावेळेस आपण बोलतो किंवा बोलण्याच्या लोकांमध्ये काय करतो तर आपण आपल्या नवऱ्याबद्दल सांगतो किंवा आपल्या वैयक्तिक आयुष्याबद्दल त्याला पर्सनल शेअर करतो आणि त्या गोष्टीचा तो काय करतो, व्यक्ती फायदा घेतो आणि भावनिकरित्या तो आपल्या जवळ येण्याचा प्रयत्न करतो आणि अशामधूनच हे आपण कधी वाहत जातो हे आपल्याला कळत नाही. तर या गोष्टीपासून तुम्ही सावधान राहा, एवढंच मला तुम्हाला सांगायचं होतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या नवरा बायकोच्या नात्यामध्ये आपलं नातं हे जे असतं ते फक्त विश्वासावरती टिकलेलं असतं. आपण काय एकमेकाचे रिलेटिव्ह नसतो, काय नसतो. क्वचित ठिकाणी की आत्याचा मुलगा, मामाचा मुलगा, आत्याची मुलगी, मामाची मुलगी असं रिलेशनमध्ये घडतं आणि ते एकमेकांना त्यांचे स्वभाव माहीत असतात. लहानपणापासून त्यांनी एकमेकाला बघितलेलं असतं, एकमेकाच्या सान्निध्यात वावरलेलं असतं. असं जरी काही घडलं त्यांच्या आयुष्यामध्ये तर ते समजून घेऊ शकतात की बाबा हिच्याकडून चुकून झालं असेल. परंतु ज्या ठिकाणी तुम्ही नवीन ठिकाणी जाता आणि तुमचा नवरा आणि तुमची पहिली काहीच ओळख नसते आणि असं जुळलेलं असतं, त्यावेळेस जर समजा तुमच्या आयुष्यामध्ये अशी काही घटना घडली तर तो तुम्हाला संशयाच्या नजरेनेच तुमच्याकडे पाहणार. आणि कसं असतं, एकदा संशयाचं भूत एखाद्याच्या मानगुटीवर बसलं तर ते भूत कधीच उतरत नाही. परत तुम्ही आयुष्यात कितीही त्या व्यक्तीबरोबर प्रामाणिक राहण्याचा प्रयत्न करा किंवा तुम्ही कितीही प्रामाणिक असाल, कुठेतरी तुमच्याबद्दलचा संशय त्या व्यक्तीच्या मनामध्ये येतोच. तर या गोष्टी करत असताना खरंच सावधानगिरी बाळगा. आणि मी व्हिडिओ बनवण्याचं एवढं एकच कारण आहे की जर समजा कुणाच्या जर आयुष्यामध्ये असं काही घडलं असेल किंवा घडत असेल तर तुम्ही सावध व्हा आणि वेळेवर स्वतःला सावरून घ्या. आणि ज्याच्याशी कुणाशी तुम्ही चॅटिंग वगैरे करत असाल किंवा एखादा व्यक्ती तुमच्याशी बोलत असेल तर तुम्ही त्याला फसू नका, भुलू नका. तुम्ही फक्त तुमच्या नवऱ्याशीच तुमच्या काही गोष्टी पर्सनल असतील किंवा काही असेल तर तुम्ही त्याच्याजवळ स्पष्टपणे मत मांडा. भांडण होऊ द्या, भांडण झाल्यानंतर, रुसवा झाल्यानंतर आपल्यामध्ये नात्यामध्ये प्रेम असतं, त्या सगळ्या गोष्टी आपण विसरून जातो. परंतु एखाद्या व्यक्तीशी आपण भावनिकरित्या अटॅचमेंट होणं म्हणजे सुद्धा आपण आपल्या नवऱ्याची फसवणूक करण्यासारखं असतं. म्हणजे त्याला काय म्हणतात तर आपण त्याला म्हणतो का, एक नाव आहे त्याला की भावनिकरित्या एखाद्यामध्ये गुंतणं. तर अशा गोष्टीला तुम्ही न भुलता स्वतः स्वतः विचार करा आणि ह्या गोष्टीचा, मी बोललेल्या गोष्टीचा पुन्हा एकदा विचार करा आणि स्वतः सक्षम राहून त्या गोष्टीचा विचार करून आपण पुढे जातोय, ते चुकीचे करतोय का बरोबर करतोय, या गोष्टी लक्षात घ्या आणि सावध व्हा. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. Thank you.